पुणे जिल्ह्यातील मुळशी विधानसभा मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी हा मतदारसंघ एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार चार इथपर्यंतच मर्यादित आहे. मुळशी विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस पक्षाचे होते. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ यांना पस्तीस हजार पाचशे तेरा इतकी मते मिळाली. एकोणीसशे बहात्तर साली काँग्रेसमधून नामदेवराव रामकृष्ण मते यांना अडतीस हजार दोनशे चौतीस इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे अठ्याहत्तर साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नामदेवराव मते यांना तेहतीस हजार पाचशे तीस इतकी मते मिळाली. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेस यू मधून विदुरा विठोबा नवले यांना अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेसमधून अशोकराव नामदेवराव मोहोळ यांना पंचेचाळीस हजार एकशे साठ इतकी मते मिळाली. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेसमधून अशोकराव मोहोळ यांना बहात्तर हजार आठशे चौतीस इतकी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसमधून अशोकराव मोहोळ यांना त्र्याहत्तर हजार पाचशे एकोणसाठ इतकी मते मिळाली आणि एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विठ्ठल उर्फ कुमार बाजीराव गोसावी यांना साठ हजार तीनशे साठ इतकी मते मिळाली. दोन हजार चार साली shivsena पक्षाच्या माध्यमातून शरद बाजीराव ढमाले यांना अठ्याहत्तर हजार सहाशे सदुसष्ट इतकी मतं मिळाली. दोन हजार नऊ पासून भोर वेल्हा मुळशी असा मतदारसंघ उदयास आला. या मतदारसंघाचा जन्म झाला. हा होता पुणे जिल्ह्यातील मुळशी मतदारसंघ. या मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण पाहिला.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.